डीबीटी प्रणालीसाठी लाभार्थ्यांची गर्दी, कर्मचाऱ्यांचा अभाव जाणवतोय, कर्मचारी संख्या वाढवण्याची मागणी. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचं अनुदान एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून महाडीबीटी प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होणार आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी आपले आधार व मोबाईल क्रमांक तातडीने अद्ययावत करणं आवश्यक आहे, असं प्रशासनाने कळवलं आहे. मात्र त्यासाठी संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयात लाभार्थ्यांची तुफान गर्दी होते. कर्मचाऱ्यांचा अभाव जाणवत असल्यानं नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. योजनेच्या डीबीटी पोर्टलवर आधार क्रमांक आणि मोबाईल लिंक करून झालेला ओटीपी टाकून व्हेरीफाय करणं गरजेचं आहे. शिरूर तालुक्यात अजूनही सहा हजार दोनशे बावन्न लाभार्थ्यांचे आधार व मोबाईल अद्ययावत करण्याचे काम बाकी आहे. या कामासाठी लाभार्थ्यांची मोठी गर्दी संजय गांधी कार्यालयात होते. मात्र अपुरे कर्मचारी, संबंधित विभागातील अधिकाऱ्यांची अनुपस्थिती व नियोजनाचा अभाव यामुळे नागरिकांना ताटकळत थांबावं लागतंय. योजनेचा लाभ सुरू ठेवायचा असेल तर आधार कार्ड, बँक, पोस्ट खात्याची लिंक करणं व अद्ययावत माहिती ग्राम महसूल अधिकारी आणि महसूल सेवकांकडे सादर करणं गरजेचं आहे. अन्यथा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून अनुदान थांबू शकतं, असा स्पष्ट इशारा देण्यात आला आहे. सध्याच्या परिस्थितीत कार्यालयातील कामकाज सुरळीत व्हावं, नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी कर्मचाऱ्यांची संख्या तातडीनं वाढवावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. याबाबत संबंधित विभागानं तातडीनं उपाययोजना कराव्यात, असं नागरिकांचं मत आहे.